Patil, Chandagad चे shivaji patil हे आमदार, त्यांना गेल्या काही दिवसांपासून व्हिडिओ कॉल्स, अश्लील मेसेज, अश्लील फोटो पाठवून एक व्यक्ती ब्लॅकमेल करत होती आणि पैशांची मागणी करत होती. आणि एक धक्कादायक आता प्रकरण, धक्कादायक वळण या प्रकरणाला मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण जी व्यक्ती shivaji patil यांना ब्लॅकमेल करत होती, हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत होती, पैशांची मागणी करत होती, ती व्यक्ती इतरत्र कुठलीही नसून ती खुद्द Chandagad ची व्यक्ती आहे, chandagad तालुक्यातील व्यक्ती आहे. आणि यानंतर या प्रकरणाला एक वेगळं वळण लागलं असून लवकरच त्या व्यक्तीची चौकशी पोलिसांनी सुरू केलेली तर आहे, पण याला काही राजकीय कारण आहे का हे तपासण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न या पोलिसांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. मंथन news, Kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.